चौदा तारखेला दिबा पाटलांच्या नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणासाठी एक कार रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या कार रॅलीचं आयोजन भिवंडी इथून होणार आहे, पण आमच्या Dombivli आणि ग्रामीण परिसरातून कल्याण ग्रामीण म्हणून या ठिकाणी आम्ही टायगर इथे एकत्र जमा होऊन पुढे आम्ही या ठिकाणी अमित गार्डन इथे जॉईंट होणार आहोत. ही रॅली अशासाठी काढण्यात आलेली आहे की सातत्याने नामकरणासाठी आंदोलन झालं, समितीची स्थापना झाली, त्या समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. अनेक पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय मंत्र्यांकडे बैठका घेतल्या. केंद्रीय मंत्र्यांकडनं अशी माहिती मिळाली की राज्य सरकारचा ठराव जोपर्यंत केंद्रात येत नाही तोपर्यंत आम्ही त्यावर पावलं उचलू शकत नाही, त्यामुळे तुम्ही राज्य सरकारचा ठराव आमच्याकडे घेऊन या. त्या अनुषंगाने युतीचं सरकार असताना सुद्धा ठराव गेलेला आहे आणि आघाडीचं सरकार असताना सुद्धा ठराव गेले आहे. आणि ठरावाचा विषय आता महाराष्ट्रातला संपलेला आहे, आता केंद्राकडे हा प्रलंबित राहिलेला आहे. आणि आताच अशी माहिती मिळालेली आहे की तीस तारखेला विमानतळाचं उद्घाटन होईल. ही गंभीर विषय जनतेच्या कानावर आल्यानंतर भूमिपुत्र हा भूमिपुत्रामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. तीस तारखेला जर उद्घाटन होत असेल तर आमच्या नेत्यांचं नामकरणाचा विषय का ठेवलेला आहे, तो आता जाहीर का करत नाही, त्याची अंमलबजावणी केंद्राकडनं का होत नाही, या अनुषंगाने रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या विषयासाठी माग मागचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सुद्धा केंद्रामध्ये लोकसभेमध्ये विषय काढला होता आणि आता असलेले खासदार सुरेश बाळ्यामामा गोपीनाथ म्हात्रे यांनी सुद्धा तिथे चर्चा केलेली आहे. आताच्या अधिवेशनमध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याचप्रमाणे संघर्ष कृती समितीने सुद्धा आम्ही सगळे मग त्या समितीमध्ये असलेले खास करून रामशेठ ठाकूर, अध्यक्ष दशरथ पाटील आणि त्यांचे कार्याध्यक्ष दोन्ही स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर बालदी आणि संजीव नाईक या अनेक पदाधिकाऱ्यांनी, जगन्नाथ पाटील असतील, सगळ्यांनी मेहनत घेतली, संघर्ष केला, आंदोलनं केली, साखळी आंदोलन सुद्धा करण्यात आलं, पण निर्णय का होत नाही? आणि निर्णय आज सुद्धा मी विनंती करतो समितीच्या पदाधिकाऱ्याने राज्य सरकारला, मी दोन हजार अठराला एक पत्र दिलं होतं, आमचे अध्यक्ष होते अशोक चव्हाण, त्यांना पत्र दिल्यानंतर शिष्टमंडळ आमचा भूमिपुत्रांचा गेला होता महासंघाचा, त्यांनी ते त्यावेळेस ते पत्र माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना दिलं होतं आणि फडणवीस साहेबांना त्याची अंमलबजावणी करण्यासाठी वाह वाहतूक विमान सचिवालय केंद्राकडे पाठवलं होतं. आणि अशा गोष्टी होऊन सुद्धा आज दिबा पाटलांचं नाव, आमच्या भूमिपुत्राचं नाव तिथं का लागलं जात नाही किंवा जाहीर करण्यात का येत नाही? म्हणून या रॅलीचं आयोजन आयोजन अशासाठी केलेलं आहे की चळवळी चालू राहील, जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत चळवळ चालू राहील. आणि ह्या चौदा तारखेच्या रॅलीच्या आयोजनानंतर आमची विनंती राहील राज्य सरकारला, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री असतील अजित दादा यांनी या केंद्राशी संपर्क साधून हा जटिल प्रश्न हा सोडवावा आणि या ठिकाणी आनंदाचा या ठिकाणी उद्घाटनाचा नारळ फोडावा अशी आमची भूमिपुत्रांची विनंती राहणार आहे. अजून वेळ गेलेली नाही, वेळ साजेशी आहे आणि त्यामध्ये अजूनसुद्धा पावलं उचलली तर आमचा तो खरा दिवाळी दसरा होईल भूमिपुत्रांचा, अशी या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. आणि त्या अनुषंगाने आपण पाऊल उचलून लवकरच त्याचा निर्णय आठ दिवस अगोदर, उद्घाटन होण्याच्या आठ दिवस अगोदर केंद्र सरकारने आणि या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन केंद्राकडे जाऊन केंद्राला विनंती केली पाहिजे, प्रलंबित प्रश्न सोडवा आणि भूमिपुत्राचं नाव तिथे विमानतळाला लावा अशी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो.
उद्याच्या रॅलीमध्ये.
आणि उद्याच्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने भूमिपुत्राने सहभाग घ्यावा. ही कार रॅली आहे आणि या ठिकाणी आत्तापर्यंत आमच्याकडे बाळ्यामामा यांच्याकडे जवळजवळ दोन ते अडीच हजारची नोंदणी झालेली आहे. आम्हाला नाईलाजाने नोंदणी ही थांबवावी लागलेली आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि कालच ठाण्यामध्ये आम्ही दशरथ पाटील यांनी या कृती समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिले. आम्ही स्वतः हजर होतो तिथे. ही कृती समिती आणि ह्या केलेल्या रॅलीचं नियोजन आता एकत्र होणार आहे आणि पुढे एकत्र येऊन हा संघर्ष तेवत ठेवला पाहिजे. जोपर्यंत दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला लागत नाही तोपर्यंत आपला संघर्ष चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिबा.